अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपला सकाळचा दिवस अत्यंत शुभ जाण्यासाठी, खरं तर सकाळ जेव्हा चांगली असते, जेव्हा आपली सकाळ चांगली जाते तेव्हा संपूर्ण दिवस आपला चांगला जातो. बघा सकाळी उठल्यानंतर तुम्ही या काही मंत्रांचं उच्चारण केलं, म्हणजे हे काही मंत्र तुम्ही म्हटले, त्यासोबत जर तुम्ही तुमच्या इच्छा म्हटल्यात आणि सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर जर तुम्ही या काही गोष्टी केल्यात तर तुमचं आयुष्य बदलून जाईल. सतत जे काही डोक्यामध्ये घाण विचार असतील, काही डिप्रेशन असेल, यातून मुक्तता होईल. घरामध्ये सतत काही कलह होत असतील, प्रत्येक कामात जर तुम्हाला अडथळे येत असतील तर ते कुठेतरी दूर होईल. फक्त सकाळी उठल्यानंतर या मंत्रांचं उच्चारण, म्हणजे हे मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. तुम्ही हे मंत्र म्हटल्यानंतर तुम्ही अनुभव घ्यायला सुरुवात घ्याल की सगळा दिवस तुमचा उत्तम गेलेला आहे. दिवसभरात जे काही तुम्हाला सतत अडथळे येत असायचे, प्रत्येक कामात 100 विघ्न असायची, कुठल्याच कामात यश मिळत नव्हतं, प्रत्येक काम लांबणीवर जायचं, ह्या सगळ्या समस्या हळूहळू ज्या आहेत त्या तुमच्या कुठेतरी संपायला लागतील. आणि जेव्हा सकाळपासून तुम्ही अशी सुरुवात कराल, सकाळी उठल्याबरोबर या मंत्रांचा पाठ तुम्ही कराल, तेव्हा तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडायला सुरुवात होईल. मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडत जाईल. बघा अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सकाळी उठल्या उठल्या बऱ्याच लोकांना सवय असते, उठल्याबरोबर पहिले मोबाईल घ्यायचा, आरशात बघायचं किंवा सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर घरातली कामं करायची. ह्या सगळ्या गोष्टी करायला खरं तर दिवस पडलेलाच आहे, पण उठल्यानंतर जसं रात्री झोपतानाच एक वेगळं विशेष महत्त्व आहे, त्या वीस करायच्या काही विशेष सेवा असतात, तसं सकाळी उठल्या उठल्या आपण जेव्हाही उठतो तर तो वेळ किंवा तो काळ जो असतो तो सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी असतो. तो जो टायमिंग असतो तो दैवी शक्तीचा किंवा दैवी भ्रमंतीचा टायमिंग असतो. आता जे लोक 10 वाजता 12 वाजता उठतात त्यांच्यासाठी हा उपाय किंवा ही सेवा अजिबात नाही आहे. जे लोक 7च्या आत उठतात, ताई आम्ही 7 7:30 पर्यंत तरी उठतो किंवा आम्ही 6 6:30ला उठतो, तर त्या सगळ्या लोकांनी ह्या गोष्टी आवर्जून करायला सुरुवात करा. या गोष्टींनी सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील, संपूर्ण दिवस चांगला जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असणारे कामात येणारे जे काही अडथळे आहेत ते दूर होतील.
सगळ्यात अगोदर जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, म्हणजे जेव्हा तुमचे डोळे उघडतील, बघा बऱ्याच लोकांना सवय असते उघडल्याबरोबर किती वाजले बघायची किंवा मोबाईल घेऊन व्हॉट्सअप आणि बाकीच्या गोष्टी आपण बघतो. पण जिथून तुम्ही ही सेवा करायला सुरुवात कराल किंवा जिथून ह्या गोष्टी करायला सुरुवात कराल तर तिथून जेव्हा तुम्ही उठाल, उठल्यानंतर तुम्हाला मोबाईल घ्यायचा नाहीये किंवा कुणाशी बोलायचं नाहीये. सगळ्यात उठून तुम्हाला बेडवरती, गादीवरती जिथे तुम्ही असाल तिथे तुम्हाला एक 2 मिनिटं तुमचं मन शांत करून तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर हे आपले जे दोनही हात आहेत हे असे तुम्हाला घ्यायचे आहेत. दोनही हात तुम्हाला या पद्धतीने असे समोर पकडायचे आहेत आणि तुम्हाला कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तू गोविंद प्रभाते कर दर्शनम हा जो मंत्र आहे, जो शुभ प्रभात म्हणजे सकाळीच म्हटला जाणारा हा अत्यंत शुभ मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला फक्त आणि फक्त 11 वेळा म्हणायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तू गोविंद प्रभाते कर दर्शनम. ठीक आहे, हा मंत्र 11 वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर दोनही हात एकमेकांच्या हातावरती असे घासायचे आणि संपूर्ण चेहऱ्यावरती फिरून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करायची. हे करून झालं की त्याच्यानंतर दोनही हात पुन्हा असे एकमेकांच्या हातावरती जोडायचे आणि असे ठेवायचे, जेणेकरून हे हात ब्रह्मांडाकडे, आता हा वरचा भाग असा असेल म्हणजे हे हात ब्रह्मांडाकडे असेल, तर तुम्हाला तुमच्या ज्या इच्छा असतील त्या पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायच्या आहेत. जी इच्छा पूर्ण करायची असेल किंवा जी इच्छा पूर्ण असेल ती पूर्ण झालेली आहे अशा पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. 5 मिनिटं तुम्हाला तुमच्या ब्रह्मांडाचं स्मरण करायचं आहे. Thank you universe, खूप आभारी आहे मी ब्रह्मांड, असं तुम्हाला 5 मिनिटं ब्रह्मांडाला thanks म्हणायचं आहे, धन्यवाद व्यक्त करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे जे इष्टदैवत तुम्ही ज्यांना मानता, आता कुणी श्री स्वामी समर्थ महाराजांना मानतं, कुणी माता लक्ष्मीला मानतं, कुणी कुणी साईबाबांना मानतं, म्हणजे ज्याची श्रद्धा असेल किंवा ज्याचे जे इष्टदैवत असेल तर तुम्हाला तुमच्या इष्टदैवतांचं 5 मिनिटं स्मरण करायचं आहे. आता समजा मी श्री स्वामी समर्थ महाराजांना मानते, मी स्वामींची भक्त आहे, तर मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक 5 मिनिटं जप करेल. त्यानंतर पुन्हा दोनही हात एकमेकांच्या हातावरती, म्हणजे आपलेच दोन्ही हात असे घासून संपूर्ण सकारात्मक ऊर्जा निर्माण करायची. इतकं करून झालं, ठीक आहे, की त्याच्यानंतर बघा इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, तर <clears throat> आपली जी कुलदेवी किंवा आपली जी कुलस्वामिनी आहे, आपले जे कुलदैवत आहेत त्यांचं एक 2 मिनिटंभर स्मरण करायचं. सगळ्यात अगोदर कराग्रे वसते लक्ष्मी, पॉझिटिव्ह अफर्मेशन, ब्रह्मांडाला thank you म्हणायचं. त्याच्यानंतर आपल्या इष्टदेवतांची प्रार्थना करायची, कुलदेवीला स्मरायचं. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या नाकपुडीतून जास्त श्वास बाहेर पडतो, बघा दोनही भागातून खरं तर श्वास येतो, पण तुम्हाला वाटते की ह्या भागातून थोडा जास्त किंवा या भागातून थोडा जास्त, तर ज्या भागातून तुमचा श्वास थोडा जास्त होतोय तो पाय तुम्हाला जमिनीवरती ठेवायचा आहे, जमिनीला नमस्कार करायचा आहे. हा उजवा हात असा कपाळावरून फिरवायचा आहे, म्हणजे धरती मातेला नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर या धरती मातेवरती जमिनीवरती पुन्हा 1 मिनिटभर तुम्हाला उभं राहायचं आहे. आणि उभं राहिल्यानंतर जेव्हा तुम्ही या धरती मातेवरती उभं राहाल तर त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या बेंबेजवळ हे जे हात आहेत हे असे पकडून बेंबेजवळ पकडायचे आहेत. आपली नाभी, नाभीमध्ये मुलाधार चक्र असतं आणि इच्छा प्राप्तीसाठी किंवा आपल्या अडलेल्या कामांमध्ये मार्ग भेटण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी हे मुलाधार चक्र जागृत असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला हे दोनही हात आपल्या बेंबीजवळ नाभीजवळ पकडायचे आहेत, इच्छा व्यक्त करायची आहे, जेणेकरून हे मुलाधार चक्र जे आहे ते जागृत होईल आणि मग त्याच्यानंतर तुमचं दिवसभराचं जे काही काम असेल ते तुम्ही करू शकता. हा उपाय किंवा ह्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते तुम्ही दररोज करा किंवा एक ठरवून करा की मी 21 दिवस करते, 21 दिवसात मला काय याचा अनुभव भेटतो किंवा काय याचा लाभ होतो ते मी बघते. बघा, दिवसभर काम करण्यासाठीच पडलेलं आहे, दिवसभर मेहनत करण्यासाठीच आहे, कष्ट करण्यासाठीच आहे, प्रत्येकाला कष्ट करणंच आहे. पण जेव्हा तुम्ही सुरुवात अशी कराल, जेव्हा तुम्ही सुरुवातीला जेव्हा तुम्ही ब्रह्मांडांना स्मराल, जेव्हा तुम्ही उठाल म्हणजे सकाळी उठल्याबरोबर तुम्ही ब्रह्मांडाला धन्यवाद व्यक्त कराल, इष्टदेवतांचं स्मरण कराल, कुलदेवतेचं स्मरण कराल, त्यानंतर तुमचं जे मूलाधार चक्र आहे ते तुम्ही जागृत कराल आणि त्याच्यानंतर दिवसभराची जेव्हा सुरुवात कराल ना तेव्हा कामातील अडथळे दूर होतील, संपूर्ण दिवस चांगला जाईल, नकारात्मक वातावरण जे होतं उठल्यानंतर ते संपून जाईल, एक पॉझिटिव्हिटी तयार होईल, घरात प्रसन्नता येईल आणि तुम्हाला अत्यंत दिवसभर छान वाटेल. बघा, साधा सोपा उपाय किंवा साध्या सोप्या गोष्टी आहेत ज्या दररोज करायच्या आहेत. तुम्ही बरीचशी लोकं किंवा मोठी मोठी जी लोकं आहेत ती जर बघाल तर दिवसभर कष्ट करतील, मेहनत करतील, सगळं करतील, पण जेव्हा ती लोकं सकाळी उठतात किंवा जेव्हा त्यांना वेळ असतो ना तेव्हा आवर्जून ह्या गोष्टी करतात, मेडिटेशन करतात. कारण आत्ताच्या काळात या गोष्टींचा म्हणजे खूप या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. कारण आता जे काही बाहेर आपण चाललेलं आहे, अपघात असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी बघतो, तर या सगळ्यातून लांब राहण्यासाठी, बचावण्यासाठी, स्वतःचं संरक्षण होण्यासाठी जेव्हा सकाळी तुम्ही या गोष्टी कराल तेव्हा एखादं संकट पण येणार असेल ना तर ते टळून जाईल किंवा नष्ट होईल, निघून जाईल आणि तुमचं त्या संकटापासून संरक्षण होईल. तर प्रत्येकाने उद्यापासून ह्या गोष्टी आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.